मानोली धबधबा प्रवाहित, पर्यटकांना निसर्गाची मेजवानी, पण प्रवेशबंदीमुळे हिरमोड. कोल्हापूर जिल्ह्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबा परिसरात पर्यटकांचे आकर्षण असलेला मानोली धबधबा जून महिन्यात पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झाला आहे. निसर्गाचा अद्भुत नयनरम्य देखावा अनुभवण्यासाठी पर्यटकांची पावले आता अंबा परिसराकडे वळू लागली आहेत. मानोलीचा हा अखंड कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक आतुर असले तरी जलसंपदा विभागाने धबधब्याच्या परिसरात प्रवेशबंदी घातल्यामुळे त्यांच्या उत्साहावर पाणी फिरलेलं आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या दमदार पावसामुळे शाहूवाडी तालुक्यातील अनेक पर्यटन स्थळे आणि धबधबे प्रवाहित झाले आहेत. त्यामुळे निसर्गप्रेमी आणि पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेषतः अंबा आणि नजीकचा परिसर आपल्या निसर्गरम्य देखाव्यासाठी प्रसिद्ध आहे, जिथे पर्यटक निसर्गाचा आणि धबधब्यांचा मनसोक्त आनंद लुटण्यासाठी गर्दी करत असतात. अशातच मानोली धबधबा आपल्या पूर्ण वैभवात कोसळू लागल्याने येथील नैसर्गिक सौंदर्याची अनुभूती घेण्यासाठी तसेच स्थानिक आणि जिल्ह्याच्या विविध भागातून पर्यटक येऊ लागले आहेत. मात्र जलसंपदा विभागाने सुरक्षेच्या कारणावर या परिसरात बंदी घातल्याने पर्यटकांमध्ये नाराजीचा सूर उमटतो आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.